Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यात नुकतीच उभारलेली आकर्षक आणि अत्याधुनिक प्रशासकीय इमारत आता गुटखा खाणाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे विद्रूप झाली आहे. कोट्यवधी रुपयांचा भरीव निधी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रयत्नातून तालुक्यासाठी आणून शासकीय कार्यालय उभारली जात आहेत. मात्र नागरिक आणि काही शासकीय कर्मचारी यांच्या अस्वच्छ सवयीमुळे या इमारतींना गंज लागत असल्याचं चित्र समोर आलंय. सदर इमारतीत विविध विभागांची कार्यालये सुरू झाल्यानंतर नागरिकांची मोठी वर्दळ असते, पण गुटखा, पानमसाला खाऊन भिंतीवर थुंकण्याची प्रवृत्ती अजूनही कमी झाली नाही. परिणामी नव्याने बांधलेल्या स्वच्छ इमारतीवर लालसर डागांनी कुरूप स्वरूप धारण केलंय. एका बाजूला आमदार दादा शहर स्वच्छतेसाठी पुढाकार घेत आहेत, तर दुसरीकडे नागरिक आणि काही कर्मचारीच या प्रयत्नांना बाधा आणतायत, अशी संतप्त प्रतिक्रिया शहरातील नागरिकांकडून व्यक्त होतीये. हेच नव्हे तर शहरातील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये याच प्रकारचे चित्र दिसत असून प्रशासन आणि स्थानिक मंडळांकडून काटेकोर कारवाईचा अभाव जाणवतोय. नव्याने उभ्या राहत असलेल्या पायाभूत सुविधांचं जतन करण्याऐवजी त्यांची दुर्दशा करणाऱ्या प्रवृत्तींवर आता कठोर कारवाईची मागणी होतीये. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तालुक्यात विविध उपक्रम राबवले जात असताना शासकीय इमारतीतील गुटख्याचे डाग विकासाला बदनाम करतायत. त्यामुळे प्रशासनाने यावर तातडीनं लक्ष घालून जबाबदारांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी होतीये. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.